नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघतात माझ्यासोबत JNC City News. कॅमेरावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. मंत्रिमंडळामध्ये आपली वर्णी लागावी म्हणून प्रत्येक पक्षातील, म्हणजे या घटक पक्षातील, महायुतीच्या घटक पक्षातील बरेच लोक त्यामध्ये लॉबिंग करताना दिसत आहेत. मग त्यामध्ये काही नवीन चेहरे देखील आहेत, त्याचबरोबर याआधी मंत्रिपदाचा अनुभव असलेली मंडळी देखील लॉबिंग करताना दिसतीये. एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, यांच्याकडे त्यांच्या त्यांच्या पक्षाचे आमदार त्यांची मनधरणी करताना किंवा आपण कसे उपयुक्त आहोत हे सांगण्यासाठी नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्यांना नेत्यांना दुसरीकडून काही निरोप देता येतात का, अशाही पद्धतीचं गरमागरमी सध्या मुंबईमध्ये आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर तर आमदारांची रीघ लागलेली आहे. अशातच जालना विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले अर्जुन खोतकर हे यापूर्वी देखील मंत्रिमंडळामध्ये मंत्री राहिलेले आहेत. त्यांना मंत्रिपदाचा अनुभव आहे आणि म्हणून आपली वर्णी मंत्रिमंडळामध्ये लागावी यासाठी ते देखील भेटीगाठी घेत आहेत. मात्र वर्षा बंगल्यावर अर्जुन खोतकर यांना मुख्यमंत्री, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काही भेट मिळाली नाही, त्यामुळे ते काहीसे थोडेसे नाराज झालेले आहेत.
माननीय शिंदे साहेबांना भेटायला नव्हतो आलो, मी माननीय श्रीकांतजीला भेटायला आलो होतो. त्यांची वेळ घेतली श्रीकांत शिंदे साहेबांची. मराठवाड्यातले काही राजकीय विषय होते, संघटनात्मक विषय होते, त्या विषयावरती चर्चा मला करणं होती. अनेक लोकांनी, आमच्यातल्या काही लोकांनी निवडणूक लढवली होती, त्यातले अनिल दादा जगताप यांनी बीडहून लढवली. असे अनेक लोक आहेत जे बाजूला गेलेले होते या निवडणुकीमध्ये. त्या संदर्भाने चर्चा करायची मी त्यांच्याकडे आलो होतो आणि माननीय श्रीकांतजीशी चर्चा झाली आणि अनेकशा माननीय साहेबांच्या तब्येतीविषयीसुद्धा विचारपूस केली. सध्या ते आराम करत आहेत, रेस्ट घेत आहेत, त्यामुळं त्यांची काही भेट होऊ शकली.
जरी ते सांगत असले की मला जी भेट घ्यायची होती ती भेट फक्त पक्ष पातळीवर पक्ष संघटनेच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी चर्चा करायची होती, संघटना मजबूत करण्यासाठी काय काय करावं लागेल त्या संदर्भात मला चर्चा करायची होती आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची मी अपॉइंटमेंट घेतली होती, त्यांच्याशी मी भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, हे सगळं पक्षाबद्दल त्यांना मी सांगितलं, पक्षबांधणीबद्दल. आणि अनायसे आलोच आहे तर मग काळजीवाहू मुख्यमंत्री यांची प्रकृती बरी नाही, त्यांची देखील भेट घ्यावी अशी मखलाशी जरी अर्जुन खोतकर करत असले तरी मंत्रिमंडळात वर्णी लावण्यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या कानावर काही गोष्टी घालणे यासाठीच अर्जुन खोतकर त्या ठिकाणी गेलेले होते. त्यांना विचारलं असता ते म्हटले की मंत्री व्हायला कोणाला नाही आवडणार, मला देखील आवडेल, मात्र मी ह्या मंत्रिपदाच्या शिफारशीसाठी किंवा मंत्रिपद द्या म्हणून म्हणण्यासाठी मी इथे आलेलो नव्हतो. केवळ मला पक्ष संघटनेसंदर्भात चर्चा करायची होती, ती चर्चा मी केली. मात्र मुख्यमंत्र्यांची काही भेट होऊ शकली नाही. अर्जुन खोतकर यांची मुख्यमंत्र्यांची भेट झाली नाही, त्यामुळे काहीसे ते नाराज दिसत आहेत. नमस्कार.